आपण पाहत आहोत INDIA NEWS R seven, भारताचा आवाज.
भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी खाणारालाच देव देणार, नाही खाणार तो उपाशी राहणार. राहुरी तालुक्यातील जातप येथील श्रद्धा सेमी इंग्लिश स्कूलचा बाल आनंद मेळावा. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी खाणारालाच देव देणार, नाही खाणार तो उपाशी राहणार, हे बोबडे बोल आहेत श्रद्धा स्कूलमधील विद्यार्थ्यांचे निमित्त बाल आनंद मेळाव्याचे. हे बोल ऐकून शाळेत बाजार भरल्याचा भास होत होता. या बाल आनंद मेळाव्यातून सुमारे एक ते दीड लाख रुपयांपर्यंतची उलाढाल झालेली आढळून आली आहे. राहुरी तालुक्यातील जातप येथील शिक्षण क्षेत्रात अग्रेसर असलेल्या श्रद्धा सेमी इंग्लिश स्कूलमध्ये बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला. बाल आनंद मेळाव्यात एकशे पंचवीस विद्यार्थ्यांनी भाजीपाला, फळे, खाद्यपदार्थ, शीतपेये, किराणा, ऑटोमोबाईल्स, फटाके, जनरल स्टोअर, शालेय साहित्य, चायनीज खाद्यपदार्थ अशा अनेक विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. या बाल आनंद मेळाव्यात पालकांनी फेरफटका मारला तेव्हा पाच सहा मुला मुलींचे भाजीपाला विक्री करताना दिसले. या विद्यार्थ्यांकडून ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी खाणारालाच देव देणार, नाही खाणार तो उपाशी राहणार असले बोबडे बोल ग्राहकांच्या कानावर पडताच भाजी विक्रेत्या विद्यार्थ्यांकडे आकर्षित होतात. भाजीची किंमत विचारून भाजी खरेदी केली जात होती.
बदलेगा हिंदुस्तान.
बाजारपेठेत चांगल्या उलाढालीत स्वादिष्ट खाद्यपदार्थ खाल्ले असतील, परंतु घरी बनवलेले फळे आणखी लाजवते अशा प्रकारचे उत्कृष्ट चव आणि स्वादिष्ट खाद्यपदार्थ विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी ठेवले होते.
घर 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 शिक्षा जब पहुंचेगी स्कूल की, शक्ति पाएंगे निर्बल भी सारे.
पालकांसमवेत विद्यार्थ्यांनी या खाद्यपदार्थांवर मनसोक्त ताव मारत खरेदी केली. शाळेच्या मैदानावर बाजारच भरल्याचा भास झाला. बाजारात होत असलेल्या खरेदीला पालकांनीच पालक विद्यार्थ्यांकडून भाजीपाला, फळे, खाद्यपदार्थ आणि कुटुंब उपयोगी साहित्य घेण्यासाठी उपलब्ध होत असताना असे विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी शेतकरी बाल आनंद मेळाव्यातून करून घेतलं.
चलो स्कूल तुमको पुकारे, चलो स्कूल तुमको पुकारे, चलो स्कूल तुमको पुकारे.
या मेळाव्यात स्वतःचे काही व्यावसायिक कौशल्य आणि व्यवसायात येणारा नफा तोटा या सगळ्या गोष्टींचं ज्ञान मिळत होतं.
शिक्षा मेरा अधिकार है.
बाल आनंद मेळाव्यातील व्यवसायात विद्यार्थ्यांनाही आनंद वाटत होता. आपण व्यवसाय करतोय पण नफा होईल की तोटा अशी मनात भीती होती, परंतु सर्वच विद्यार्थ्यांनी या व्यवसायात नफाच कमवलाय.
टन टन टन
जवळजवळ एक ते दीड लाख रुपयांची उलाढाल या बाल आनंद मेळाव्यातून झाली.
टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे.
या बाल आनंद मेळाव्यात टाकळीमिया, हिकमतपूर, वाघ, जातप, चिंचोली, गुरव, सोमय्या फार्म, माहेगाव, मालुंजे, करंजगाव, ब्राह्मणगाव, भांड, बोधेगाव, देवळाली, प्रवरा, कटफळ अशा आसपासच्या गावातील जवळपास एक हजारच्या आसपास पालकांनी लाभार्थी उपस्थित होते.
पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओ के तुम बन के तारे. टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे.
उपस्थित पालकांनी विद्यार्थ्यांच्या या शालेय उपक्रमाचं कौतुक केलं. कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक, श्रद्धा स्कूलचे संचालक विश्वनाथ सोनवणे, एस एम शेख यांचं मार्गदर्शन लाभलं, तर शिक्षिका रेणुका काकडे, मुख्याध्यापिका मीना इंगळे, संगीता शिरसाट, वर्षा मिसाळ, वर्षा काळे, शालिनी मोरे, अपर्णा चौधरी, दीपिका फसवे, पूर्णिमा जाधव, सोनाली बर्डे, सुवर्णा देशमुख, साक्षी मोरे आदींनी परिश्रम घेतले.
पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओ के तुम बन के तारे.
INDIA NEWS R seven साठी राजेंद्र इंगळे, राहुरी.